नमस्कार मंडळी, भेंडीची भाजी प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनते, कारण भेंडीची भाजी ना बऱ्याच मुलांची आवडती भाजी आहे. पण काही जण भेंडी गुळमुळीत असल्यामुळे खायला नको म्हणतात. पण आज आपण ना भेंडीचा मस्त असा झणझणीत चटपटीत ठेचा बनवतोय, जो की सगळ्यांनाच नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी दोनशे ग्रॅम ताजी ताजी भेंडी घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ही भेंडी ना आपल्याला स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे. त्यासाठी भेंडी मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये घालूया भरपूर असं पाणी. तर इथे ही भेंडी मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. हे बघा, भेंडीवरती ना आपल्याला पाण्याचा अजिबात अंश ठेवायचा नाही, नाहीतर भेंडी चिकट बनते. आपण आता ही भेंडी चिरून घेऊया. अगोदर आपण भेंडीचा देठ कट करून घेऊया. त्यानंतर ही भेंडी ना आपल्याला मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. हे बघा, असे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय भेंडी मी मस्त अशी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. आता चिरत असताना भेंडी व्यवस्थित बघून चिरायची आहे. कधी कधी भेंडी ना आतमध्ये किडकी असते, त्यामुळे व्यवस्थित बघूनच भेंडी आपल्याला चिरून घ्यायची आहे. आता ही भेंडी मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतीये. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. शक्यतो आपल्याला लोखंडी तवा किंवा लोखंडी कढईचाच इथे वापर करायचा आहे, म्हणजे पदार्थाला छान अशी चव येते. आता यामध्ये मी एक छोटी वाटी शेंगदाणे घालतेय. आता हे शेंगदाणे आपल्याला मस्त असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे शेंगदाणे मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. काढून घेऊया आणि थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवूया, म्हणजे हे छान असे थंड होतील. त्यानंतर अगदी पाव चमचा यामध्ये आपल्याला तेल घालायचंय. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर सात ते आठ हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. आता ही मिरची आपल्याला हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. मिरची आपली भाजत आली की यामध्ये आपल्याला एक गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. आता हा घातलेला लसूण ना एक मिनिटभर चांगला भाजून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता खलबत्त्यामध्ये घालून याला ना जाडसर असं कुटून घ्यायचंय. तर इथे आपलं सर्व साहित्य मस्त असं ठेचून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी ठेचून घेतलेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर तव्यामध्ये मी पुन्हा अर्धा चमचा तेल घालतेय. त्यानंतर चिरलेली भेंडी यामध्ये घालूया. आता ही भेंडी ना आपल्याला चांगली हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय भेंडी मस्त अशी डाग पडेपर्यंत भाजून झालेली आहे. हे बघा, अशी भेंडी भाजल्यामुळे काय होतं ना, भेंडीचा चिकटपणा बराचसा कमी होतो. आता यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. मीठ घालून झाल्यानंतर भेंडी आपल्याला तांब्याच्या साहाय्याने जाडसर अशी रगडून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक रगडायची नाहीये, जाडसरच रगडून घ्या. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकताय भेंडी मी मस्त अशी तांब्याच्या साहाय्याने जाडसर अशी रगडून घेतलेली आहे. आता हे तांब्याला लागलेलं काढून घेतेय. त्यानंतर यामध्ये आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटलेलं सर्व साहित्य घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालूया भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर हा भेंडीचा ठेचा आपल्याला दोन ते तीन मिनिटं ना चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन ते तीन मिनिटं हे सर्व साहित्य चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपला हा झणझणीत चटपटीत तोंडाला चव आणणारा भेंडीचा ठेचा बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. हा तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती किंवा वरण भातासोबत खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.